उन्हाळ्यात लग्न सराई असताना बाहेरगावी जाण्यापूर्वी नागरिकांनी सावध असणे गरजेचे असते. मात्र अनेक नागरिक घराला कुलूप लावून बिनधास्त गावी जात असल्याने अनेकांवर शेवटी पश्चातापाची वेळ येते. बंद घराला अज्ञात चोरटे लक्ष देऊन घरफोडी करून पसार होण्याच्या घटनेत अमरावती जिल्ह्यात आता वाढ होताना दिसून येत आहे. अशीच घटना शिरखेड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या खोपडा पुनर्वसन या गावात घडली. बंद घरातून चोरट्यांनी 50,000चा ऐवज लंपास केलाय. अमरावती शहरासह ग्रामीण भागात एप्रिल ते मे महिन्यात मोठ्या प्रमाणात घरफोडीच्या घटना घडल्या आहेत. इकडे एक दाम्पत्य लग्नाला घर बंद करून गेले आणि तिकडे अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील सोने आभूषण चोरी करून पसार झालेत. अशीच घटना शिरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खोपडा पुनर्वसन येथील शेतकऱ्यांच्या घरी घडली. शेतकरी शरद देवराव जोमदे हे 10 मेच्या रोजी आपल्या जुना खोपडा गावी कुटुंबासह सकाळी गावातीलच लग्नाला गेले होते. या संधीचा फायदा चोरट्यांनी घेऊन दुपारी 12 ते 1 वाजताच्या सुमारास शरद जोमदे यांच्या पुनर्वसन येथील राहत्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व बेडरूममधील लोखंडी अलमारीचे दार तोडून त्यामधील रोख रक्कम 25,000 रुपये व 5 ग्रॅम सोन्याची गळ्यातील पोत किंमत 25,000 रुपये असा एकूण 50,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणात शिरखेड पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध 454 380 नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.